नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, किमान मूळ वेतन दर निश्चित, शासन अधिसूचना निर्गमित, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, किमान मूळ वेतन दर निश्चित, शासनाकडून अधिसूचना निर्गमित. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज मुळे कर्मचाऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. तर कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन दर निश्चित, या संदर्भात शासनाकडून अधिसूचना जारी. कर्मचाऱ्यांच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांना किमान मूळ वेतन दर निश्चित करणे, राज्य शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार खनिज कर्म विभाग मार्फत दिनांक 6 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि यानुसार अधिसूचना ही जारी केली आहे आणि या अधिसूचनेच्या अंतर्गत दर ठरलेले आहेत. दर अधिसूचनेनुसार कुशल, अकुशल व अर्धकुशल असे तीन भाग कर्मचाऱ्यांचे केले असून वर्गवारी केली आहे. परिमंडळ निहाय किमान मूळ वेतन दरमहा निश्चित करण्यात आले आहेत. यामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका व अ व वर्ग ब नगरपालिका, नगर परिषद हद्दीतील स्थानिक स्वराज्य संस्थेचे परिमंडळ 1 चा समावेश असणार आहे. परिमंडळ 2 मध्ये राज्यातील क आणि ड वर्ग नगरपालिका, महानगरपालिकेच्या हद्दीतील स्थानिक स्वराज्य संस्थेचा समावेश असणार आहे. तर परिमंडळ 3 मध्ये 1 व 2 वगळून राज्याच्या उरलेल्या इतर सर्व क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा समावेश असणार आहे. येथे परिमंडळ 1, 2, 3 अशी विभागणी केली आहे आणि येथे कुशल, अकुशल आणि अर्धकुशल ही कामगारांची वर्गीकरण केलं आहे आणि परिमंडळ निहाय कामगारांची वर्गवारी मूळ वेतन दर दरमहा पुढील प्रमाणे निश्चित करण्यात आले आहेत. इथे 4 भाग केले आहे कॉलम: परिमंडळ कुशल कामगार, अर्धकुशल कामगार, अकुशल कामगार. परिमंडळ 1 30,520, अर्धकुशल 28,340, अकुशल 25,070. परिमंडळ 2 26,160, अकुशल 23,980, तर अकुशल अगदी ज्याला काहीच अकुशल नाही त्यांना 21,800. परिमंडळ 3 23,980, 21,800, 18,530 हा तक्ता आहे. यामध्ये रोजंदारीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देय असणाऱ्या मजुरीचे किमान तो कामगार त्या वर्गात असेल त्या वर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या मासिक दरांना 26ने भागून येणारा भागाकार नजीकच्या पैशापर्यंत पूर्णांकात करून काढण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे. तरी किमान वेतन दरामध्ये साप्ताहिक सुट्टीच्या वेतनाचा समावेश असणार आहे. किमान दरांमध्ये मूळ दर, भत्ता आणि सवलत असल्यास त्याचे रोख मूल्य यासाठी अनुदेय असणाऱ्या सर्व दरांचा समावेश केला आहे. हाच तक्ता आपल्या शासन निर्णयातील मी स्पष्ट केला आहे आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.